मित्रांनो, गुड मॉर्निंग. मी मोहन शिंदे. आज आलोय धुळे जिल्ह्यातील आमचे तालेबदादा यांच्या शेतामध्ये. तालेबदादा पटेल यांनी यूट्यूबवरती आपला व्हिडिओ बघितला आणि आपल्या ट्रीटमेंटला सुरुवात केली. आज दिनांक 17 फेब्रुवारी 2025 रोजी मी त्यांच्या शेतात आलेलो आहे आणि ट्रीटमेंट करण्याच्या अगोदरचा हा व्हिडिओ आपल्या सगळ्यांना आम्ही शेअर करत आहोत, कारण ट्रीटमेंट केल्याचा फायदा काय असतो आणि ट्रीटमेंट केल्याच्या अगोदर झाडं कसे होते हे दाखवण्याचा उद्देशाने आम्ही बनवत आहोत. तर माझ्यासोबत आहेत आमचे शेतकरी तालेबदादा, त्यांचे वडील आणि त्यांचे भाऊ. मी सगळ्यांचा तुम्हाला परिचय करतो आणि त्यांचं एक मनोगतही सांगतो. भैया, थोडा आगे लेके आना मोबाईल. तालेब दादा, नमस्ते.
नमस्ते.
तुम्हारा नाम बताओ.
तालेब याकूब पटेल.
तालेब याकूब पटेल. दादा, आपने मुझे यूट्यूब पे देख के कॉल किया है, तो आपका खेत अभी कैसे लग रहा है आपको? केले में क्या क्या प्रॉब्लम दिख रही है आपको?
प्रॉब्लम तो उसमें आली है, वो पोगानी बरोबर निकाल रहा है वहाँ.
तर जसं तालेब दादा सांगतायत की हे जे अंतरी आहे, हे झाडांची अंतरी थांबलेली आहे आणि या झाडांच्या अंतरी थांबून काही झाडांमध्ये अळी त्यांना दिसते आहे आणि याची ड्रिंचिंग, फवारणी आणि यांच्या शेतामध्ये आपण आता जे ग्रॅन्युअल्स देतोय याचा इफेक्ट काय दिसणार आहे याचा व्हिडिओ आजच्या 10 ते 15 दिवसानंतर मी आपल्या सगळ्यांना शेअर करणार आहे.
आली है झाड़ की स्थिति गिरी हुई है
दादा, आपका भी मनोगत लेंगे. आपका नाम बताइए.
हाँ, मेरा नाम याकूब समूह पटेल.
दादा, आपको क्या प्रॉब्लम लग रही है आपकी खेती में अभी?
आपकी खेती में तो हमारा लग रहा ना वो झाड़ खराब हो रहे, आली गिर गई है, कुछ पोगा नीट नहीं निकल रहा.
हाँ, तो हाँ, तो आज मैं आपका वीडियो इसलिए बना रहा हूँ कि अभी अपन ने इसको कुछ दिया नहीं है.
हाँ, नहीं है.
आज 17 फेब्रुवारी 2025 है, तो अपन ये 17 फेब्रुवारी हुई तो आज के 10 या 15 दिन के अंदर मैं आऊँगा.
हाँ,
आज आपको ड्रिंचिंग और फवारनी और वो ग्रैन्यूल के बागा दे के जा रहा हूँ.
चले.
उसके बाद में जो रिजल्ट आएंगे उसका भी आपका वीडियो बनाऊंगा.
हाँ
उस दिन सिर्फ आपका टाइम ऐसे ही देना है, इसलिए.
हाँ.
सो मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त माहितीसाठी शेअर आहे. आपल्याला जर असे काही प्रॉब्लेम असतील तर आपण नक्की कॉल करा. माझं नाव आहे मोहन शिंदे. माझा मोबाईल नंबर आहे 8888904777. Thank you, thank you very much.